देऊया. बूथ प्लस दिला की महायुतीचा उमेदवार इथून निवडून जाईल, एवढंच आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडून माझे दोन शब्द.
उमेदवार उद्याचे तेच असणार हे पण आपल्याला माहिती आणि त्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघाची प्रगती साधणारा खासदार आपल्याला निवडून आणायचं हे आपण लक्षात ठेवा. आज.
केली तर फक्त समाजकारण केलं आणि ते सुद्धा लोकहिताचं. भविष्यकाळात देखील आम्ही सर्वजण, केवळ मी माझाच उल्लेख करत नाही, आम्ही सर्वजण आपल्या सेवेशी कालही हजर होतो, आजही आणि भविष्यकाळात कुठेही आम्ही कमी पडणार नाही. वेळ बराच झालेला आहे, त्यामुळं फार वेळ न घेता एवढंच सांगेन की आपण या ठिकाणी आला त्याबद्दल आपलं स्वागत, आपले सगळ्यांना मनापासून सगळ्यांचे धन्यवाद देतो आपल्याला. आणि खास करून संयोजकांनी अत्यंत चांगल्या प्रकारे संपूर्ण त्याचं नियोजन केल्याबद्दल स-, सहयोग संपूर्ण संयोजक मंडळ त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला सगळ्यांना बोलवून सांगितलं की उमेदवार जाहीर करायचा आहे, तो आम्ही तिघजण मिळून करू, परंतु तुम्ही आपले तिन्ही पक्षाचे आणि जे मित्र पक्ष आपले आहेत, रासप असेल, आरपीआय असेल, कवाडेकक असेल, शेतकरी संघटना असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांना.
आमचे मित्र नरेंद्र पाटलांना की तुम्ही मला मिसळ खायला नेलं नाही, पण आज जेवढे व्यासपीठावरती आहेत या सगळ्यांना घेऊन जाऊन मी मिसळ खाणार आहे. गमतीचा भाग सोडून द्या, पण खऱ्या अर्थाने आपण विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे फार पूर्वीपासून जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र हा पश्चिम महाराष्ट्र म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला असं संबोधित केला जात होता. खरं आहे, त्यावेळेस पर्याय नव्हता, लोकांकडं दुसरा दुसरं आशेचं किरण नव्हतं. घोषणा झाल्या, गरिबी हटावच्या झाल्या, पण आपण जर बारकाईने जर विचार केला तर ह्या आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी संपूर्ण काँग्रेस पक्षाने लोकांचं लोकांची मतं घेतली. मला अजून आठवतं की आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सर्वप्रथम त्या त्या काळात कृष्णा खोरे विकास महामंडळाची संकल्पना मी मांडली आणि त्यांना सांगितलं की वाटेल त्या परिस्थितीत संपूर्ण हा तो दुष्काळी परिसर आहे, त्यांना न्याय देण्याकरता ही योजना आपण राबवली गेली पाहिजे.